नमस्कार महाराष्ट्र. kalamnuri तालुक्यातील आखाडा बाळापूर इथून एक मोठी बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा आखाडा बाळापूर येथे पालक मेळावा संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा आखाडा बाळापूर येथे दिनांक चार जानेवारी रोजी पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यासाठी पालकांची लक्षणीय उपस्थिती होती. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री भुरके सर यांनी उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. यामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यामध्ये समन्वय असणे गरजेचे आहे, असे त्यांनी सांगितले. तसेच आधारकार्ड दुरुस्ती, अपार आयडी काढण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. शाळेत सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून चाळीस मिनिटे दरम्यान जादा तासिका होत असल्याचे सांगितले. शाळेत दर गुरुवारी पूरक पोषण आहार अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना विविध फळे, बिस्किटे वाटप केली जात असतात. यावेळी शाळेतील शिक्षक श्री मुसळे सर, श्रीमती खंदारे मॅडम आणि श्रीमती शेळके मॅडम तसेच श्री श्रीखंडे सर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यासाठी शाळेतील शिक्षक श्री राजकुमार नरवाडे सर, श्रीमती चिखलीकर मॅडम, देवकत्ते सर आणि फड सर तसेच पत्रकार आनंदकुमार पंडित, संजय पुंडे, वानखेडे, मुरमुरे यांच्यासह अनेक माता-पिता पालकांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला असून जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी हिंगोली जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात चैतन्याचे वातावरण निर्माण केले आहे. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.